आहे Supriya Sule यांच्या संदर्भात. सुप्रिया यांचा शिंदे फडणवीसांविरोधात त्यांनी नारा लगावलेला आहे. महायुतीच्या निशाण्यावर त्यामुळे Supriya Sule आल्या. Supriya Sule यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात नारा लगावला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात.
सोबत बैठक घेतली, त्यामध्ये असं दिसून आलं की फक्त देवेंद्र फडणवीसच आपले टार्गेट आहेत.
मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी हा जो माझा गौरव केलेला आहे त्याबद्दल मी अतिशय त्यांचा आभारी आहे.
या संदर्भात राधाकृष्ण विखे पाटील आणि चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणालेत पाहुयात.
खरं तर ह्या महाविकास आघाडीच्या लोकांना हे अपघाताने मिळालेले विजय आहे लोकसभेचा आणि त्याची कारणं सर्वश्रुत आहे. त्यामुळे इतका मला वाटतं इतकं मस्तवालपणा काही बरोबर नाही आहे आणि त्यामुळे मला वाटतं की राजकारणामध्ये इतक्या खालच्या पातळीवर जाऊन इतका द्वेष आणि मत्सर करणं हे निश्चितच राजकारणातील लोकांना शोभत नाही.
ज्या पद्धतीने सुप्रियाताई स्वतः मुख्यमंत्री बनण्याकरता त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न करतात आहे, सुप्रियाताईच्या मनात मुख्यमंत्री व्हायचा आहे आणि मुख्यमंत्री होण्याच्या विचारात त्या उद्या एकनाथ शिंदेजी आपल्या जवळ येतील का, अजून काही आपल्या सर्व लोकांना जमा करता येईल का, जातीवादाच्या राजकारणातनं काही लोकांना जमा करता येईल का, कोणी मला Supriya Sule म्हणून मदत करेल का, त्यामुळे मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न बघण्याकरता सुप्रियाताई अशा गोष्टी करतात, त्यांना माहिती आहे.